हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास धर्मनाथ बीज या उत्सवासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, प्रयागक्षेत्री त्रिविक्रम राजाच्या मृत्यूनंतर श्री मच्छिंद्रनाथांनी राजाच्या मृत शरीरात प्रवेश केला आणि 12 वर्षे जवळजवळ राज्य केले. श्री मच्छिंद्रनाथांचा बीजांश श्री धर्मनाथ होय. याच्या वयाच्या 12व्या वर्षी गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली. यावेळी सर्व देवी देवता हजर होत्या. त्यांना गोरक्षनाथांनी आमंत्रित केले होते आणि अन्नदानाचा प्रसाद देखील या दिवशी ठेवण्यात आला होता, जो गोरक्षनाथांनी आपल्या हाताने सर्वांना वाटप केला. प्रयागक्षेत्रीचे सर्व नगरवासी या दीक्षाविधीला हजर होते. मित्रांनो, याचा सर्वांना आनंद झाला. हा दिवस असाच दरवर्षी साजरा व्हावा अशी देखील प्रत्येकाची इच्छा प्रगट झाली. तेव्हापासून याचे पालन आजपर्यंत होत आले आहे. मित्रांनो, आपल्या ऐपतीनुसार जो नाथपंथी गुरु असा उत्सव दीक्षाविधीसह अन्नदान करेल त्याला सर्व सुखाची प्राप्ती होईल, सर्व प्रकारची दुःख, दारिद्र्य, रोग, दोष नष्ट होतील त्याचे. मित्रांनो, असा त्या गुरुपदाला श्री गोरक्षनाथांचा आशीर्वाद असणार आहे. आता हे गुरुचे कार्य झाले आणि जर आपण केवळ शिष्य असाल तर या दिवशी आपण आपल्या घरी अथवा नाथांचे मंदिर जर जवळपास आपल्या असेल तर त्या ठिकाणी श्री नवनाथांच्या प्रतिमेचे पूजन आपल्याला करायचे आहे. माझ्या मते मुंबई पवई भागामध्ये असे एक मंदिर आहे नवनाथांचे, इतरत्रचं मला माहीत नाही. तर त्या ठिकाणी त्यांचे पूजन करायचे किंवा घरी तरी मग पूजन करायचे नवनाथांच्या चित्राचे, प्रतिमेचे विधिवत पंचोपचार पूजन करायचे, धूपदीप नैवेद्य दाखवायचा, गंधाक्षत पुष्पांनी समर्पण करायचे आणि श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ जो आहे त्याचा 34वा अध्याय पठन करायचा आहे.
आणि नैवेद्यामध्ये आपण काय ठेवणार आहात? ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा वडे असा नैवेद्य आपण या वस्तूंचा यात नैवेद्यामध्ये समावेश असणार आहे. ही यथाशक्ती आपल्याला अन्नदान करायचं आहे. घरी करत असाल तर आपले नाथपंथी शिष्य कोणी मिळाले तर अतिउत्तम, गुरु मिळाला तर अतिउत्तम, त्याचे आपण पाद्यपूजन करू शकता मित्रांनो. आणि मंदिरात जे हजर असतील त्यांनाही आपण अन्नदान करू शकता. याच प्रसादाचे अन्नदान आपल्याला करायचे, वेगळे असे काही करायचे नाही आहे. त्यानंतर आरती वगैरे सगळं जो पंचोपचार पूजामध्ये समावेश आहे ते सर्व काही आपल्याला करायचे आहे मित्रांनो. तर असा या धर्मनाथ बीजा दिवशीचा हा पूजाविधी आहे मित्रांनो, कर्मकांड आहे. हे जर आपल्या भक्तिमार्गाच्या चौकटीत बसत असेल तरच आपण करावे. यामध्ये महत्त्वाचे म्हणजे जो व्यक्ती मांसाहारी असेल त्यांनी या मार्गाच्या नादी लागू नये. तसेच ज्यांनी देहधारी दीक्षा गुरु केलेला आहे अशाच लोकांनी या प्रकारचे हे कर्मकांड साजरे करावे मित्रांनो, कारण येथे देहधारी गुरुला महत्त्व आहे. तुम्ही म्हणाल की गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ हेच आमचे गुरु, असं नाही होणार मित्रांनो. ते सद्गुरू त्या काळचे होऊन गेलेले मित्रांनो. या नाथ संप्रदायामधील गुरु जे सद्य स्थितीमध्ये आहेत देहधारी, त्यांच्याकडून आपल्याला दीक्षा घ्यायची. ते जर या दिवशी असा कार्यक्रम आयोजित करत असतील तर आपल्याला जर इच्छा असेल, आपण कुठलाही गुरु केलेला नसेल आणि नाथ संप्रदायाचे आपल्याला आकर्षण असेल किंवा वेगळे काही धर्माचरण स्वधर्माचरण होणार नाही याची भान जर आपण ठेवले तर या विधीचा अवलंब आपण करू शकता मित्रांनो. पण स्वधर्माचे पालन करा, स्वधर्माचा गुरु करा असा धर्मसंकेत आहे मित्रांनो. तेव्हा आपण सद्बुद्धीने निर्णय घेऊन हा दिवस साजरा करायचा मित्रांनो.
मांसाहारी किंवा मद्यहारी लोक जे आहेत भक्तगण, कुठल्याही मार्गात असो, त्यांनी हा दिवस साजरा करू नये. त्यांना पुण्य मिळण्याऐवजी त्यांना दोष लागण्याची शक्यता जास्त आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा धर्मनाथ बीज संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.